नमस्कार. studio sanjeevaiमध्ये आज पुन्हा एकदा आपलं मनःपूर्वक स्वागत. भगवान श्री रामचंद्र म्हणतात या सदराखाली आज आपण मन आणि देह याविषयी जाणून घेणार आहोत. तर आता ऐकूयात. हे मुने, तृष्णा ही एखाद्या भल्या मोठ्या वृक्षासारखी आहे. वासनेच्या वेलीने तो वृक्ष पूर्णतः वेढला गेला आहे. त्या वृक्षाच्या असंख्य शाखा आहेत. त्याच्यावर भटकणाऱ्या मनाला वांछित फळाची प्राप्ती कधीच होत नाही. एक गोष्ट मला अगदी ढळढळीतपणे दिसते. संकटांचा सामना करावा लागला तरीही जे निराश अथवा मोहग्रस्त होत नाहीत, स्वार्थमय उद्दिष्टांची परिपूर्ती झाल्यानंतरही जे गर्विष्ठ होत नाहीत आणि स्त्रियांच्या कटाक्षानंतरही जे विचलित होत नाही, असे पुरुष विरळा असतात. शोधूनही अशी माणसे क्वचितच आढळतात. कितीही पाणी ओतले तरी गळके भांडे जसे कधी भरत नाही, तसे इच्छित वस्तू पकडीत आल्यानंतरही हे मन कधी संतुष्ट होत नाही. हाव सुटलेले मन नित्य रिकामेच राहते. कळपाशी ताटातूट झालेले हरिण जसे एकसारखे पळत सुटते, त्याप्रमाणे अशा मनाला कोठेही विश्रांती मिळत नाही. जललहरी जशा नित्य उचंबळत असतात, त्याप्रमाणे मनःप्रवृत्तींची नित्य तगमग होत असते. अशांतीपासून मुक्त होण्यात अपयश आलेल्या मनाला कधी क्षणभर सुद्धा उसंत मिळत नसते. इंद्रियोपभोग्य विषयांच्या पाठलागामुळे प्रक्षुब्ध होऊन ते दहा दिशांना उधळते. मनाच्या या भूताचे मुळी अस्तित्वच नसते. केवळ मिथ्या कल्पनेतून ते साकार होते. विवेकाने ज्याच्या नास्तित्वाची जाणीव होते. या पिशाच्याला कह्यात ठेवणे अतिदुष्कर असते. अग्नी काय पोळील असे चटके मन देते. वज्र काय भेदील असे कठीण प्रहार मन करते. कावळा मांसखंडावर झेप घेतो तसे हे मन विषयांमागे धाव घेते आणि दुसऱ्याच क्षणी एखाद्या लहान बालकाप्रमाणे प्राप्त वस्तू टाकून देते. ते कोणत्याही गोष्टीला चिकटून राहू शकत नाही. मन समुद्रातल्या भोवऱ्याप्रमाणे आहे. ते माणसाला दूर दूर नेऊन बुडविते. एक वेळ समुद्राला बांध घालणे सोपे असेल, पर्वत उपटणे सोपे असेल, आग गिळणे सोपे असेल, पण मनाला आवर घालणे महाकठीण कर्म आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पाच जड तत्वे, ध्वनी, स्पर्श, रूप, रस, गंध या पाच तन्मात्रा म्हणजे मूल स्वभाव, बुद्धी, पाच ज्ञानेंद्रिये आणि पाच कर्मेंद्रिये या सर्वांचा मिळून हा देह बनलेला आहे. अल्पावधीत पिवळे होऊन जमिनीवर गळून पडणाऱ्या पानासारखा हा देह आहे. मिथ्या ज्ञान हे या देहाचे मूळ आहे. त्यामुळे एखाद्या स्वप्नाप्रमाणे तो भ्रमाने परिपूर्ण असतो. या देहाची क्षणभंगुरता स्पष्टच आहे. वृद्धावस्था म्हणजे देहरूप अरण्यात ओरडणारी कोल्हीच होय. काय ते तिचे किळसवाणे किंचाळणे, यापेक्षा अधिक अमंगल स्वर पृथ्वीवर कधी कोणी ऐकला नसेल.
विषयेंद्रियांना जर आपण बालक म्हटले तर ही मुले म्हातारपणाचा चिखल झालेल्या देहघरात मोकळेपणाने खेळू शकत नाहीत. आपली प्रत्येक इच्छा अतृप्त ठेवणाऱ्या वृद्धापकाळाला जिंकणारा मनुष्य अजून जन्मालाच यायचा आहे. ज्याप्रमाणे सूर्यास्तानंतर अंधार येतो त्याप्रमाणे वृद्धावस्थेनंतर मृत्यू येतो. हे मुने, या देहाचे अंतर्बाह्य निरीक्षण केल्यानंतर त्यात काहीही चांगले आढळते काय ते तू मला सांग. मेल्यानंतर जो आपल्याबरोबर येणार नसतो त्या देहावर माणसाने थोडे तरी का म्हणून विसंबून राहावे? बाल्यकाल हसण्या खिदळण्यातच जातो. त्या काळात मन अतिशय चंचल असते. तरुणपणी मनुष्य विषय सुखांमागे धावतो. त्या काळात शांती मिळण्याची अपेक्षा तो कधी करूच शकत नाही. म्हातारपणी शरीर रोगग्रस्त होते आणि विशीर्ण होऊ लागते. या अवस्थेत त्याला दुःखाशिवाय अन्य कशाचाच अनुभव येत नाही. हिमवर्षावाने कोमेजलेल्या कमळाचा भृंग जसा परित्याग करतो त्याप्रमाणे या देहावर जेव्हा निर्दय रोग आणि वृद्धावस्था यांचा आघात होतो तेव्हा जीवरूपी भृंग उडून जातो. मग हे जगतरूपी सरोवर पूर्णतः शुष्क होते. आतडी आणि नसा यांच्या गुंतागुंतीने परिपूर्ण असलेला हा भंगूर आणि स्थित्यंतरशील असा देह दुसरे काही नसून दुःखांचे बहुप्रसवी उगमस्थानच आहे. पार्थिव असूनही पंचकोशात्मक आत्म्याचे निवासस्थान असल्यामुळे या देहाचे चैतन्याशी सादृश्य आहे. मोहग्रस्त जीवात्म्याचे वसतिस्थान असलेला हा देह नश्वर आणि अनश्वर यातील निवड करण्यास असमर्थ असतो. त्यामुळे मानवांना अज्ञानाच्या गर्तेत ढकलण्याचेच तेवढे कार्य तो करतो. थोडीशी उत्तेजना मिळताच तो आनंदाने किंवा अश्रूंनी ओतप्रोत होतो. म्हणून या देहाइतके निंद्य, शोचनीय आणि निपट सद्गुणविहीन असे दुसरे काहीच नाही. क्षणभंगुरता असली तरी या देहाच्या ठिकाणी मोक्षप्राप्तीला सहाय्यभूत होण्याची क्षमता आहे. म्हणूनच हा देह इतर जड पदार्थांसारखाही नाही किंवा पूर्ण चैतन्यमय स्वतंत्र वस्तूही नाही. ह्या देहरूपी वृक्षावर अहंकाररूपी गिधाडांचा, वासनारूपी सर्पाचा, क्रोधरूपी डोंबकावळ्याचा आणि इंद्रियरूपी अन्य पक्ष्यांचा निवास असतो. सर्वात वर कडी म्हणजे या वृक्षाचा बुंधा विविध वासनारूपी दाट जाळीदार झुडपांच्या रांगांनी घेरलेला असतो. हा देह वासनारूपी खड्ड्यात पडलेल्या निष्क्रिय कासवासारखा आहे. मुक्तीसाठी तो काहीही प्रयत्न करत नाही. या विश्वरूपी समुद्रात अनेकानेक देह इतस्ततः रंगत आहेत. त्यापैकी काही देहांच्या ठिकाणी ज्ञानग्रहणाची आणि सारासार विवेकाची क्षमता आहे. त्यांनाच मानव देह म्हणतात. माझे या देहाशी कोणतेही संबंध नाहीत. हा देह आणि मी आम्ही एकरूप नाही असा आपल्या चित्तात निश्चय करून जो शांती प्राप्त करू शकतो तो खरोखर श्रेष्ठ पुरुष होय.
आज आपण मन आणि देह याविषयी जाणून घेतले. उद्या आपण यौवनाविषयी जाणून घेऊ. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.